कथेचे लेखक आहेत जी ए उगले. सावित्रीबाई फुले जीवन दर्शन. अर्वाचीन मराठी कवितेच्या जनक, समता चळवळीच्या खंद्या पुरस्कर्त्या, वेळ प्रसंगी कच न खाता प्रबोधन चळवळीला गतिमान करणाऱ्या आद्य भारतीय प्रशिक्षित अध्यापिका आणि पहिल्या भारतीय यशस्वी मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला झाला. सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावी झाला. सावित्रीबाई फुले यांच्या पितृकुळाच्या वंशावळीच्या संदर्भात उपलब्ध माहितीच्या अनुषंगाने असं स्पष्ट दिसतं की त्यांचे पणजोबा मल्हारी तथा आबाजी, आजोबा सिदूजी, वडील खंडोजी नेवसे पाटील हे होते. खंडोजी नेवसे पाटील आणि लक्ष्मीबाई या दाम्पत्याला सिदूजी, सावित्रीबाई, सखाराम आणि श्रीपती अशी चार अपत्य होती. या दाम्पत्याचं पहिलं अपत्य सावित्रीबाई या होत्या. सुमारे एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी सावित्रीबाईंचा एका लहानशा खेड्यात जन्म झाला. तत्कालीन परिस्थितीचा विचार करता त्यांच्या पितृकुळातील वंशावळीत त्यांच्या जन्मतिथीची नोंद मोठी नवलाईची वाटते. साधारणतः कष्टकरी, निरक्षर बहुजन समाजात अशा नोंदी अपवादाने आढळून येतात. मात्र इथे एक बाब लक्षात ठेवावी लागेल की सावित्रीबाईंच्या पूर्वजांकडे नायगावची पाटीलकी असल्याने नोंदीची ही बाब सुलभ झाली असावी. या पितृकुळाच्या उपलब्ध वंशावळीत दुसरे अपत्य सिदूजी यांच्या जन्मतिथीचा उल्लेख केवळ जन्म अठराशे तेहतीस असाच आहे, तर याच वंशावळीत सखाराम आणि श्रीपती यांच्या जन्मतिथींचा उल्लेख नाही. या संदर्भात एवढी एक समाधानाची बाब आहे की सावित्रीबाईंची जन्मतिथी तारखेसह उपलब्ध आहे. त्या काळी शिक्षण हे सार्वत्रिक नसल्याने जन्मतिथी नोंदीची बाब फारशी गांभीर्याने घेतली जात नसावी. महाराष्ट्रात तर विसाव्या शतकाच्या सहाव्या, सातव्या आणि आठव्या दशकापर्यंत कष्टकरी बहुजन समाजाचं या नोंदीकडे दुर्लक्षच होत असे. जसजसे शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण होऊ लागले तसतसे या नोंदीचे गांभीर्य समाजात वाढत गेले. थोडक्यात शिक्षणाच्या महत्तेची जाणीव नसल्याने तात्कालीन समाज या बाबीला गौण स्थान देत असावा. कदाचित तात्कालीन समाजाला आजच्यासारखे दिखाऊ हॅपी बर्थडे साजरे करण्याचे वावडे असावे. ज्योतिराव सावित्रीबाईंच्या जीवनपटाचे महान कर्तृत्वाचे सर्वांगीण दर्शन ऐकले असता एक बाब चटकन लक्षात येते की एकमेकाला समजून घेणारे एक जगातील आदर्श जोडपं होतं. समाजसुधारकांच्या चरित्रावर एक दृष्टिक्षेप टाकला असता लक्षात येते की त्यांना प्रारंभी घराच्या उंबरठ्यापासून विरोध होत असतो. तसा विरोध ज्योतिरावांनाही झाला. त्यांना घर सोडावे लागले. अशा प्रसंगी सावित्रीबाईंनी जर कच खाल्ली असती तर कदाचित ज्योतिराव महात्मा झाले नसते.
त्यांच्या क्रांतिकार्याला सावित्रीबाईंच्या सहकार्याची असीम जोड असल्यामुळे ते क्रांतिबा ठरले. या दाम्पत्याच्या जीवनकार्याच्या अभ्यासावरून हे विधान वावगं ठरू नये. समाजक्रांतीच्या इतिहासातील ही अग्रणी जोडी, एकमेकास सर्वांगाने मेड फॉर इच अदर ठरलेली आदर्श जोडी. अनेक समाज क्रांतिकारकांच्या आयुष्यात अशा पद्धतीचा जीवनसाथी न लाभल्याचीही अनेक उदाहरणे पाहावयास मिळतात. त्यामुळे त्या त्या समाज क्रांतिकारकाला आपले ध्येय प्राप्त करण्यास मर्यादा पडल्या. परंतु येथे मात्र सावित्रीबाई क्वचित प्रसंगी ज्योतिरावांच्याही पुढे निघून गेल्याचं लक्षात येते. ज्योतिराव सावित्रीबाई यांचे लग्न इसवी सन अठराशे चाळीस साली नायगावी पार पडले. फाल्गुन वद्य पंचमी शके सतराशे बासष्टला विवाह सोहळा संपन्न झाला. यानंतर एका ऐतिहासिक पर्वाच्या प्रारंभाला सुरुवात.